ठेव वरती विष्णुवंदिता शहासिनो शिवशेषा मुद्रा भद्राय राज्यते. जिथे शिवभक्त असे उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरण्याची कुणाला भीती? आदर्श आमचे राजे शिवछत्रपती शिवछत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ छत्तीस हत्तीचे बळ असणारे, त्र त्रस्तर मुघलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणारे, शी शिस्तप्रिय व वाणी जी जिजाऊचे पुत्र, मा महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचेही चिंतक, ज जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अशा या जनतेच्या राजाला मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्या दुसऱ्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नियत सुद्धा करत नाही. विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. वाघ नख्याने अफजल खानाचा कोतळा फाडून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतान नडून गेला. स्वर्गात गेल्यावर ज्याला देवाने झुकून मुजरा केला, असा मर्द मराठा एक शिवबा होऊन गेला, शिवबा होऊन गेला. ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते, राम बोलल्याने पाप मुक्ती मिळते आणि जय शिवराय म्हटल्याने आम्हाला शंभर वाघांची ताकद मिळते. एक होते शिवाजी राजे, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामाची, कारण त्यांना साथ होती भवानी मातेची आणि आई जिजाऊंची. त्यांची जात मर्द मराठ्यांची, लाट आणली भगव्याची, महर्तमेव शेवली स्वराज्याची. म्हणूनच तर म्हणतात जय भवानी जय शिवाजी. सागराचं पाणी कधी आटणार नाही, आटणार नाही. माऊलीची माया कधी तुटणार नाही. हा जन्म काय हजार जन्म झाले ना शिवरायांचा कधी सुटणार नाही, सुटणार नाही. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी ना फिटणार. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे कधी ना मिटणार. श्वासात रोखून वादळ, डोळ्यात रोखली आग, देव आमचा छत्रपती एकटा हिंदू वाघ. हातात धरली तलवार, छातीत भरले पोलाद, धन्य महाराष्ट्र, धन्य आमचे महाराज. पेटवली रणांगणी, देह झिजविला मातीसाठी, मरणाऱ्या रडलो आम्ही प्रत्येक जातीसाठी. शिवशंभूची मरुने स्वराज्य राखण्याची आग आहे, म्हणूनच तर लाखो करोडो मावळे ते महाराजांवर हसत हसत कुर्बान आहे. ना चिंता ना भीती ज्यांच्या मनामध्ये राज्य शिवछत्रपती शिवछत्रपती. भगव्या रक्ताची धमकवर स्वाभिमानाची आग आहे. घाबरतोस कुणाला वेड्या, तू तर शिवबाचा वाघ आहे, तू तर शिवबाचा वाघ आहेस. ज्यांचे नाव घेता सलसलते रक्त, अशा शिवरायांचे आम्ही भक्त.
संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलो तरी इतिहास घडला पाहिजे आणि हरलो तरी इतिहास घडला पाहिजे. महाराष्ट्र माझा अंधारात होता, औरंगजेब रूपी अजगराच्या विळख्यात अडकली होती भवानी माता माझी गुलाम रूपी. तेव्हा एका प्रकाशाने जन्म घेतला, शिवनेरी ही झाली होती. धन्य होते त्यांच्यावर जिजाऊंचे संस्कार, पाठीवर दादाजींचा हात, डोक्यावर झिळे टोप व हाती भवानी तलवार, अ, छातीवर सोसुनी वार होता तो सिंहाचा छावा, खेळूनी गनिमी कावा, रणदुंबी त्याने खेचून आणला, विजय त्याने आपल्या अंगणात जिंकून घेतलं, जिंकून त्याने सिंधुदुर्ग. नजर त्याची गरुडाबाई पडली सिद्धीच्या जंजिरावर, केली त्याने नऊ वेळा स्वारी, तरी अपयश पडलं पदरी असेल परी म्हणून तो थांबला नाही, तो झुकला नाही, तो पेटून उठला मर्द मराठा. दिलं त्यांना आव्हान, डच पोर्तुगीजांना घेतलं अंगावर. शेवटी ब्रिटिशांना मराठ्यांचाच राजा म्हणून तो पुरून उरला. त्याने दिल्ली त्याने दख्खनच्या भूमीत हलविले, त्याने द- दिल्लीचे तख्त उडवले. दानात दानात औरंगजेबाचं नाव आता छत्रपती शिवाजी महाराज. यांच्या जयघोषाची वेळ आली. यांचा जयघोष एवढा झाला पाहिजे की त्याचा आवाज रायगडाच्या पायथ्याशी गुंजला पाहिजे. बोला श्रीमंत योगी शिव छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ, जय.